आता सत्तेत बसणारे तिन्ही पक्ष जोरजोरात मोठमोठे कार्यक्रम घेत आहेत, जनजागरण करण्याच्या नावाखाली सरकारी पैसा वापरतायत आणि वेगवेगळे रंग वापरून लोकांना आकर्षित करून घेण्याचा प्रयत्न करतायत. पण सामान्य माणसाच्या जीवनात अजून रंग भरायला हे सरकार असमर्थ आहे. सामान्य माणसाला याचं काहीही वाटत नाही, कारण हे सगळे प्रकार हे लोकसभेच्या निवडणुकानंतर झाले. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी यांचं कुणी लाडकं नव्हतं, पण लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आपलं काही खरं नाही लक्षात आल्यावर सगळे दिसेल त्याला लाडका म्हणायला लागले. आणि त्यामुळं हे 2 महिन्याचं प्रेम आहे, बेगडी प्रेम आहे. हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, कष्टकरी वर्गाला कळलेलं आहे, आमच्या भगिनींना कळलेलं आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत आज फार सामर्थ्याने तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आपण उभा राहावं, ही महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात मनीषा आहे.